वट पौर्णिमा केव्हा आहे? जाणून घ्या तिथी, महत्त्व आणि शुभ मुहूर्त. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवान यांचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाची पूजा करतात. पाहूया यंदाची वटपौर्णिमा केव्हा आहे, जाणून घेऊया तिथी, शुभ मुहूर्त आणि वटपौर्णिमेचे महत्त्व काय आहे ते. सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ मासातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. या दिवशी व्रत करणाऱ्याला अत्यंत महत्त्व आहे असे म्हणतात. या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत केले तर तोच पती त्यांना 7 जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांना कृपा करते अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे पाहूया वटपौर्णिमा कसे व्रत कसे करावे, शुभमुहूर्त काय आहे जाणून घेऊया तिथी आणि वेळ. सगळ्यात अगोदर वटपौर्णिमा तारीख आणि वेळ. वटपौर्णिमा तारीख 10 जून 2025. वटपौर्णिमा तिथी सकाळी 11:35 सुरू होते आणि पौर्णिमा तिथी 11 जूनला दुपारी 1:13 संपते. वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त. वटसावित्री व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी 11:55 ते दुपारी 12:51 पर्यंत आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधी सुरू करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ शुभ आहे. वटसावित्री अमावस्या व्रत तारीख सोमवार 26 मे 2025. वटपौर्णिमा पूजा कशी करावी? वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी. या दिवशी व्रत करावं. यानंतर त्यांनी वडपूजेची तयारी करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडांची पूजा करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे वडपूजेसाठी धूप, दीप, अगरबत्ती, हार, फुले, 5 फळे, मुख्यतः आंबा, सुवासिनींच्या शृंगाराचे सामान, वडाला बांधण्यासाठी धागा हे पूजेचे सामान तयार ठेवावे. वडपूजेचा मुहूर्त पाहून वडाची पूजा करावी. यावेळी सुवासिनींनी साज शृंगार करावा. 16 शृंगार करून भरजरी साडी किंवा लग्नातील शालू यावेळी विवाहित महिला परिधान करतात. हातभार बांगड्या, कपाळी टिकली, भांगेत कुंकू, मंगळसूत्र, पायात जोडव्या आणि पैंजण असा साज शृंगार करून ही पूजा करण्याची मान्यता आहे. वटपौर्णिमा व्रत कसं करावं?
सावित्रीने आपले पती सत्यवान वाणाचे प्राण वटपौर्णिमेच्या दिवशी परत मिळवल्याने विवाहित स्त्रिया या दिवशी आपल्या पतीसाठी हे व्रत करतात. हा व्रत अनेक जणी निर्जल ठेवतात, तर काही जणी एकभुक्त राहून व्रत करतात. हिंदू रीतीनुसार या दिवशी विवाहित महिलांनी सकाळपासून व्रत करावं. वडाची पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन व्रत सोडावं. तसेच काही जणी संध्याकाळी सूर्यास्तानंतर व्रत सोडतात. वटपौर्णिमेचं महत्त्व. पती पत्नीचे नाते हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. विवाहाच्या वेळी अग्नीचे 7 फेरे घेऊन 7 जन्मासाठी पती पत्नी पवित्र बंधनात बांधले जातात. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवान यांचे प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुःखी झाली. तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. यामुळे सुवासिनींच्या प्रेमात तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचे सिद्ध झाले. याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात. यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यांवर राहते अशी देखील मान्यता आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.